Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जिल्ह्यातील नांदगाव ग्रामीण रुग्णालयात घडलेल्या धक्कादायक प्रकरणामुळे संतापाची लाट उसळली आहे. रुग्णालयातील एका डॉक्टराने मंदधुंद अवस्थेत कर्तव्यावर असताना प्रसूतीसाठी दाखल झालेल्या महिलांना तत्काळून ठेवले. या निष्काळजीपणामुळे प्रसंगी गंभीर स्थिती निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे शिवसैनिकांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी डॉक्टराला चोप दिला आहे. वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे काही वेळ रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होत होती. तर एका महिलेला प्रसूती कळा देखील सुरू झाल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच शिवसैनिकांनी तत्काळ रुग्णालयात धाव घेतली आणि त्यांनी डॉक्टर व कर्मचाऱ्यांना जाब विचारला. नाशिक शहरासह जिल्ह्यात गुरुवारी झालेल्या पावसाने धरण साठ्यात कमालीची वाढ झाली आहे. यामुळे गंगापूर धरणातून शुक्रवारी सकाळी 9 वाजेपासून धरणातून 1000 क्युसेक वेगाने पाण्याचा निसर्ग सुरू करण्यात आला होता. तर नाशिकमधील इतर 4 धरणांमध्ये देखील पाणी सोडण्यात आले होते. आता शनिवारी गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. ठाकरे गटातून हकालपट्टी झाल्यानंतर सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशावर विरोधकांकडून भाजपवर जोरदार हल्लाबोल करण्यात आला आहे. आता नाशिकमधील मनसेच्या नेत्यांनी पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी निवेदन दिले. भाजपकडून गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असणाऱ्यांना पक्षात प्रवेश दिला जातो. भाजपच्या आमदार सीमा हिरे यांनी विरोध करूनही भाजप वरिष्ठांनी सुधाकर बडगुजर यांना पक्षात घेतले. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हेच नाशिकमधील गुन्हेगारीला जबाबदार असल्याचं मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी म्हटले आहे. ठाकरे गटाच्या शिवसेनेतून हकालपट्टी केल्यानंतर माजी उपनेते सुधाकर बडगुजर यांनी मंगळवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपकडून सुधाकर बडगुजर यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली होती. सलीम कुत्ता यांच्यासोबत सुधाकर बडगुजर यांचे कनेक्शन देखील भाजपने समोर आणले. तर प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना सुधाकर बडगुजर यांच्या प्रवेशाबाबत कल्पनाच नव्हती. मात्र चंद्रशेखर बावनकुळे ऐनवेळी सुधाकर बडगुजरांच्या पक्षप्रवेशाला हजर झाले. त्यामुळे काल दिवसभर सुधाकर बडगुजर यांचा पक्षप्रवेश राजकीय वर्तुळात गाजला होता. आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नाशिक शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आज सकाळपासून पावसाचा जोर वाढला आहे. सकाळपासूनच नाशिकच्या अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळत असून नागरिकांना पावसामुळे अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागत आहे. वाहन चालकांना गुडघाभर पाण्यातून आपली वाहने चालवावी लागत आहेत. सतत पडणाऱ्या पावसामुळे गोदावरी नदीची पातळी झपाट्याने वाढत असून रामकुंड आणि गोदाघाट परिसरात पूरस्थितीची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान खात्याने आज नाशिकसाठी येलो अलर्ट जाहीर केला असून पुढील काही दिवसात पावसाचा जोर कायम राहण्याचा इशारा दिला आहे. प्रशासनाकडून नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कोल्हापुरात राज्य कारभार विमा महामंडळ रुग्णालयात आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अचानक भेट दिली. या भेटीमध्ये रुग्णालयातील आरोग्य सेवेचे वास्तव समोर आले. कोल्हापूर जिल्ह्यासह 5 जिल्ह्यांसाठी केंद्र सरकारकडून या रुग्णालयाची स्थापना करण्यात आली. मात्र या ठिकाणी केवळ 30 बेड असलेली सुविधा सुरू आहे. यावेळी आरोग्यमंत्र्यांसमोर दोन्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक वाद सुरू झाला. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये चांगलाच गोंधळ उडाला. शेवटी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दोन्ही अधिकाऱ्यांना जबाबदाऱ्या सांगितल्या. यावेळी रुग्णांची देखील योग्य सेवा मिळते का यांची माहिती घेतली. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर जोरात व्हायरल होत होता. या व्हिडिओमध्ये भरत गोगावले यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा करण्यात येत आहे. विशेष म्हणजे हा व्हिडिओ महायुतीतील मंत्री पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी मोठा दावा केला आहे. सुनील तटकरे यांच्या सर्व अघोरी विद्या बाहेर काढणार, याचे डिटेल्स माझ्याकडे आहेत असे त्यांनी म्हटले आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 15 दिवसापूर्वी इंडियन एक्सप्रेसमध्ये पानभर लेखामध्ये 5 स्पेंडमध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीत फिक्सिंग झाल्याचा आरोप केला होता. राहुल गांधी यांनी एकतर्फी निवडणूक आयुक्तांची निवड, बनावट मतदार, बनावट मतदान, टार्गेट बूथ रिगिंग आणि सीसीटीव्ही पुरावे लपवण्याचे सांगत फिक्सिंगचा आरोप केला. महाराष्ट्रात मतदानानंतर अचानक 7.83% मतदान टक्केवारी वाढणे ही इतिहासातील अभूतपूर्व घटना असल्याचे म्हटले होते. या आरोपानंतर आता राहुल गांधी यांनी आता निवडणूक आयोगाच्या निवडणुकींचे फोटो आणि व्हिडिओ 1 वर्षात नाही तर 45 दिवसात डिलीट करणार असल्याचा निर्णय पुन्हा घेतला आहे.
केज तालुक्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना समोर आल्यानंतर बीड जिल्हा राज्यभरात चर्चेत आला आहे. या घटनेनंतर बीड जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटनांना आळा बसताना दिसत आहे. चोरी, घरफोडी, मारहाणी, बलात्कार, छेडछाड आणि लूटमारी यांसारख्या घटनांमुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही महिन्यात बीडमध्ये गुन्हेगारीच्या घटनेमध्ये वाढ होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सक्तीच्या हिंदीकरणाविरोधात राज्यात संतापाचा उद्रेक झाला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदा हिंदीकरणाविरोधात आवाज उठवल्यानंतर आता कलाकार, मराठी लेखकांकडून आवाज उठवण्यास सुरुवात झाली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणात तिसऱ्या भाषेची सक्ती नसतानाही सरकारी वरवंटा का आणि कोणासाठी फिरवला जात आहे, असा सुद्धा संतप्त सवाल महाराष्ट्रातून उपस्थित होत आहे. दरम्यान मराठी लेखक अरविंद जगताप यांनी अत्यंत तिखट आणि खोचक शब्दात हिंदीकरणाची चिरफाड केली आहे. राज्यातील आमदार फोडाफोडीवरूनच त्यांनी उदाहरण देत हिंदीकरणाला कडाकडून विरोध केला आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.